नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी, त्यांची जयंतीची म्हणजे जयंतीची त्रिशताब्दी सध्या सुरू आहे. यानिमित्त त्यांचं जन्मस्थळ असलेल्या अहिल्या नगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात असलेल्या चोंडी येथे उद्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडत आहे. या ही बैठक प्रथमच पंधराशेच्या आसपास लोकसंख्या असलेल्या चोंडी या लहानशा गावात होत आहे. त्यामुळं या बैठकीकडे सर्व महाराष्ट्राचं खास करून लक्ष असणार आहे. या बैठकीत नेमकं काय निर्णय घेण्या घेण्यात येणार याच्यावर सगळ्यांचं उलट उलटसुलट चर्चा सुरू असल्या तरी सर्वात महत्त्वाचा निर्णय या बैठकीत होईल तो अहिल्यादेवी होळकर यांच्या शिल्पसृष्टीचा जी तिथं उभा करायची आहे त्या शिल्पसृष्टीला पाचशे पन्नास रुपये पा पाचशे पन्नास कोटी रुपये खर्च अपेक्षित असून त्या शिल्पसृष्टीला मंजुरी आणि त्या शिल्पसृष्टीच्या कामाचं भूमिपूजनही उद्या तिथं पार पडेल असंच दिसतंय. उद्या झाडून सर्व मंत्रिमंडळ या बैठकीला उपस्थित राहणार आहे. सर्व <clears throat> cabinet मंत्री, राज्यमंत्री, त्यांचे स्वीय सहाय्यक, प्रत्येक खात्याचे सचिव असं जवळपास अडीच ते तीन हजार शासकीय लवाजमा असणार असून मग त्यांचे पाठीराखे हे असं मिळून उद्या चौंडीत किमान वीस ते पंचवीस हजार लोकांची गर्दी असणार हे नक्की निश्चितच आहे. मंत्रिमंड मंत्रीगणांना चौंडीत येण्यासाठी पाच हेलिपॅडची व्यवस्था तिथं करण्यात आली असून त्या पाच हेलिपॅडवर मंत्री मंत्र्यांना घेऊन येणारे हेलिकॉप्टर उतरतील आणि परत त्यांना तिथून घेऊन जातील. पण स सर्व मंत्रिमंडळाचं आगमन चौंडी इथं झाल्यानंतर चौंडी येथील अहिल्यादेवी होळकर यांच्या मंदिरात स सर्व मंत्रिमंडळ अहिल्यादेवी होळकरांच्या समोर नतमस्तक होईल. त्यानंतर गावातून एक फेरी निघेल आणि मग वातानुकूलित अशा <clears throat> tent मंत्रिमंडळाची बा बैठक पार पडेल. या मंत्रिमंडळ बैठकीसाठी येणाऱ्या मंत्रीगण आणि त्यांच्या पाहुण्यांसाठी वि विशिष्ट अशा जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. शक्यतो जेवण हे व्हेजिटेरियनच असणार असून त्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील विशि विशिष्ट असे पदार्थ पण असणार आहे. आणि मग जेवण जेवण ते आटपून मंत्रिमंडळाची बैठक पार पडेल आणि हा एक दिवसाचा मंत्रिमंडळ बैठकीचा फार्स पार पडून सर्व मंत्री जिकडं तिकडं जातील. परंतु या मंत्रिमंडळ बैठकीत जे काही निर्णय घेतले जातील त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी सतत पाठपुरावा करावा लागणार आहे. माजी मंत्री, विद्यमान विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे हे याच जामखेड तालुक्यातले रहिवासी आहेत. पूर्वी ते विधानसभेवर निवडून आले होते, त्यावेळेस कॅबिनेट मंत्री झाले होते. त्यानंतर सलग दोन वेळेस त्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आहे. सध्या त्या वि विधान परिषदेचे सदस्य असून विधान परिषदेचे ते सभापती पण आहेत. एकंदरीत पाहता राम शिंदे यांचं <clears throat> प्रभाव जिल्ह्यात वाढविण्यासाठी तर ही बैठक बोलावली नसेल ना, असं पण एका बाजूनं चर्चा सुरू आहे. असो. अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव जामखेड तालुक्यातील चोंडी असलं तरी त्यांचं आजोळ हे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात असलेल्या चोराखळी हे आहे. त्यामुळं उद्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत चोराखळीसाठी चोराखळीसाठी किंवा त्यांच्या आजोळच्या इथं काही वे वेगळं असं काय करण्याचा संकल्प महाराष्ट्र राज्य मंत्री मंत्रिमंडळ घेतं की काय नाही याकडेही धाराशिववासियांचं लक्ष लागून असणार आहे. त्यासाठी मग अनेकांनी निवेदनं पण दिल्याचं कळतंय. बघूया आता उद्या बैठकीत चोराखळीसाठी देवेंद्र फडणवीस यांचं मंत्रिमंडळ काय निर्णय घेतं त्याकडे आपलं लक्ष असणार आहे. काल नीटची परीक्षा पार पडली. धाराशिव जिल्ह्यात पण नीटची परीक्षेला बहुतांश विद्यार्थ्यांनी आपली हजेरी लावली होती. मात्र तरीही दीडशेच्या आसपास विद्यार्थी परीक्षेला अनुपस्थितीत राहिले होते. नीटची परीक्षा काल पार पडल्यानंतर थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक महामंडळ परीक्षा मंडळानं बारावीचा निकाल आज दुपारी एक वाजता जाहीर करण्यात येणार असल्याची घोषणा केली आणि त्यामुळं नीट दिलेल्या विद्यार्थ्यांना आता आपल्याला बारावीत किती गुण मिळतात याकडं त्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. आज दुपारी महामंडळाच्या वेबसाईटवर बारावीचा निकाल विद्यार्थ्यांना पाहायला मिळेल आणि तो त्यां त्यांना त्यांची गुणपत्रिका त्याच्यावरून डाउनलोड पण करता येईल. <clears throat> डाउनलोड केलेली गुणपत्रिका त्यांना पाह पाहता येईल आणि मग त्यानंतर आपण कशात कमी पडलो आणि कशात सरस ठरलो यावर चर्चा विद्यार्थी करत राहतील. आज उत्तीर्ण होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या अण्णा चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि ज्यांना यशाला गवसणी घालता आली नाही त्यांनी नाराज होऊ नये, त्यांनी परत तयारी करावी हीच अपेक्षा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.